इथं ओतून ठेवलाय लसूण, कारण का हवा लागते ना त्याला, हवेलाच लावा. काहीतरी सरप्राईज आहे 2026 साली काय.
तिकीट फाडा, ऑनलाईन मी रेशमाला पैसे पाठवा, तुमच्या नावाची चिठ्ठी टाकतो, 300 रुपये.
रस्ता पातीला भरलं होतं इथपर्यंत, पण अख्खा रस्ता संपत आलेला आहे. त्यांच्या संग फोटो काढा, मैत्रिणी संग तुमच्या, कसं मैत्रिणी संग फोटो काढा. सकाळचा व्हिडिओ कोणी कोणी बघितला काय माहित नाही, पण आता वाजलेत 12 आणि माझं उरकले. ऋतू वाढू झालं, पोरांना सोडवाय शाळेत गेली, शाळेत जाऊन थांबली या. पण माझंच उरकायचं चाललेलं, कारण का आता सगळं एकटेचं म्हणलं की मग लवकर उरकत नाही. बापू गेलतं ना तिकडं सावडायला, मग आता आलं, त्यांच्या आंघोळ्या ही जेवण ही करून झाले. तरी अजून लसूण भरायचा राहिला आहे. 2-3 किलो लसणाची ऑर्डर आहे. आज आहे शुक्रवार, आज टाकावी लागेल ती, आणि उद्या शनिवार आहे. बघू आता अजून भरायचं आहे. आता लसूण भरती आणि तसाच पॅकिंग करायला हॉटेलवरती नेते, मग चिटकवून ॲड्रेस चिटकवून हॉटेलवरती. ओतून ठेवलाय लसूण, कारण का हवा लागते ना त्याला, हवेलाच लावा. काटा पण यातच पडलाय, भरायचा होता म्हणून वाचला होता आणून, पण काल काय तब्येतीमुळं काय जमाना ना, आज पण अजून आवाज होऊन तसाच आहे. भरून ठेवते आता आणि घेऊन जाते. बापूंचं उरकले, बापू तर तिकडे जाऊन बसल्यात वाट्यावरती. चला, घरून तर व्हिडिओ बघतच आलाय. घरून निघाल्यावर मी व्हिडिओ काढला होता. डायरेक्ट हॉटेलवर आलो, पण लय वेळ झालं मी हॉटेलवर आलती, पण काम चालू होतं दुसरं म्हणून व्हिडिओला सुरुवात नव्हती केली. पण आता सगळी जेवण ही चालू झालेत. पाठीमागं बघा, बरेच त्यांची जेवण झाले आणि ते गेले पण. आणि हॉटेलवर आल्यावरती कळलं काहीतरी सरप्राईज आहे 2026 साली, म्हणजे नवीन वर्षाचा. आज आहे 2 तारीख. तर हे स्कूटी आणली इथं आणि हा बजाज चेतक. तर ती आता लकी ड्रॉ पद्धत आहे, सगळ्यांनी तिकीट फाडायचं या. ओके, चला चला, आतमध्ये पण काय काय चाललंय बघूया. इकडे चाललेत भाकरी, भाकरी चालू आहेत, कारण का आता एक अर्धा तास झालं जेवण हे सगळे चालू झाले. तिकडे सगळं ताट हे लावायचं काम चालू आहे. आणि कांदा लिंबू संपलंय म्हणून म्हणलं चला कांदा चिरावा आपण, काहीतरी काम केलं पाहिजे. मोकळ्यात बसून काय ही जेवाय द्यायच्या ती वय मला. ही काय जेवाय देणार आहेत का मला? असं माझी जी काम आहेत ते आपली आपण केली पाहिजेत.
आल्यापासून चाललं होतं. लसूण हे पॅक करायचा होता, घरूनच घेऊन आली होती मी, तुम्ही बघितलंय. मग इथं आल्यावरती लसूण पॅक केला, नंतर न बाहेरचं थोडस बघितलं. इंस्टाग्रामला पण व्हिडिओ टाकलाय, तुम्ही बघा. आणि ज्यांना कोणाला लसूण ऑर्डर करायची असली तर तुम्ही नंबर तर माझा तुम्हाला माहितीच आहे, 9699083827. तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपला टाकू शकता. काम करत करत सगळं काम चालू, एकच काम करायचं नाही, सगळी कामं करत करत. इकडं काय चाललंय ह्यांचं काय जणू काय ठेवली ऑफर ठेवली ना 2026 ची, बरेच काय काय लय ऑफर येतं. फक्त आता जेवायला आल्यानंतरच कळणार आहे तुम्हाला काय ऑफर आहे काय नाही, कसं ती हे करायचे लकी ड्रॉ पद्धत प्रमाणे कसं काय काय ते, तर सगळं तुम्हाला हळूहळू समजन. एक महिनाभर आहे अक्का, 1 जानेवारी ते 30 जानेवारी पर्यंत ऑफर आहे. असू द्या. आणि हा व्हिडिओ संध्याकाळपर्यंत बघा. काय
तिकीट फाडा, ऑनलाईन बी रेशमाला पैसे पाठवा, तुमच्या नावाची चिठ्ठी टाकतो, 300 रुपये ज्यांना पाहिजे असेल. मर्यादित फक्त किती 500 कुठं नाही, जास्त नाही. गाडीतला 1,29,000 आहे का?
हा, कोटक चैतकची म्हणजे नाव आहे त्याचं. हा, चैतक बजाजची. असू द्या, तर हा व्हिडिओ संध्याकाळपर्यंत बघा, आवडला तर तुम्हाला. चला, संध्याकाळची तयारी झालेली आहे. आता वाजले 7 आणि आपल्याला कस्टमर चालू झालेले आहे. आता वाजलेत 7 आणि आज आहे शुक्रवार. इकडं हिचं काम चालू आहे, तिकडं त्यांचं जेवणाचं काम चालू आहे. फॅमिली ह्या बऱ्याच जण आल्यात आणि इकडं आमचं आतलं काम चालू झालं आता. ह्या मावश्या पण आल्यात भाकरी करू लागायला आणि ह्यांच्या पण भाकरी चालू आहे त्या. आणि जिगरी निवडताय का तुम्ही?
आता टाकून काय उपयोग आहे?
जिगरी फ्राय करायची का? होय, जिगरी फ्राय.
नाही नाही, जिगरी साईडला काढतोय हो, एखाद्याने ऑर्डर केली जिगरी फ्रायची.
आणि कलिजा फ्राय हाय ना, म्हणजे तसं मागितलं तर सांगायला की बाबा कलिजा फ्राय आहे, जिगरी फ्राय आहे.
आहे की. तीच चाललंय.
आणि अशी ताटं पण हे करून ठेवल्यात. आणि मग अशीच इथं हे असं करून ठेवलं होतं आम्ही, कारण का आता कस्टमर चालू झालेत, फॅमिली हे यायला चालू झाल्या. कारण का आता मार्गशीर्ष महिना संपला, 31 डिसेंबर झाला, आता पुन्हा एकदा 1 जानेवारी पासून चालू झाला, 2 जानेवारी 2026. तर तुम्हाला कालच सांगितलं होतं मी 2026 पासून काय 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 होणार आहे अख्ख्या वर्षात, ती तुम्ही बघत राहा. इथून मागच्या वर्षातनं पण बघितलंय, आता इथनं पुढं बघा काय काय घडायचंय आयुष्यात, काय घडून गेलंय, काय घडायचंय. चला, पण काम मात्र रोजच केलं पाहिजे, आजारी असू नसू काय का असाना. मग तुम्ही सकाळपासून इकडं रस्सा बघितला नव्हता, इकडं तरी पण असे छान काढून ठेवलेले आहे. आज सकाळपासून भरपूर कस्टमर होतं, रस्सा पातेलं भरलं होतं इथपर्यंत, पण अख्खा रस्सा संपत आलेला आहे. तर आता एवढाच रस्सा राहिलेला आहे बघा. आणि एकदम वाफ आणि असं गरमागरम भरलेलं पातेलं संपले. आताशे वाजले 7. संध्याकाळी कितीपर्यंत चालतंय मलाच माहित नाही. आता 8ला बंद व्हायचंय का 9ला बंद व्हायचंय. इकडं आहे सूप, सूप पण काय थोडंच राहिलेलं आहे. इकडं फ्राय मारायचं सगळं साहित्य आधीच काढून ठेवलेलं असतं. आणि इथं ही आपली ताटं लावायचं काम चालू झालंय. आता ह्यांना मदत करू लागायचं.
आता सगळे मटण हे करण्यापेक्षा परत थोडं कमी होईल ना.
हां, हे असं राईशी भरून ठेवून
हे असं असतो कलेजा आमच्याकडे बघा, असा कलेजा फ्राय मारतो आम्ही.
आणि आणि त्याच्या मग ती कलिजा फ्राय मारून द्यायचं. कुणाकुणाच्या ऑर्डरी असतात बाबा, स्पेशल ताट लावा, कोण कोण म्हणतं साधं ताट द्या, कोण म्हणतं जिगरी फ्राय मागतं, कोण चिकन फ्राय मागतं, कोण काय काय, बऱ्याच जणांच्या बऱ्याच हे असतात अपेक्षा. परत हॉटेलला जेवण करायला जायचं म्हणलं त्यांचं पण काय काय बरंच काय काय असतं की असं जेवण पाहिजे, तसं जेवण पाहिजे, जेवण एकदम सुंदर स्वच्छ आणि चविष्ट लागलं पाहिजे. प्रत्येक येणारे जेवण करा येणाऱ्यांची ही इच्छा असते. तर असो, आमच्याकडं मस्तपैकी एकच ॲटम मटन बोकडाचं स्पेशल आणि ह्याच्यासाठी ऑप्शन म्हणून चिकन ठेवतो, कारण का फॅमिलीत पण बऱ्याच जणांना चिकन लागतं, लहान मुलांना ह्यांना चिकन खात्यात म्हणून चिकन ही ऑप्शनसाठी असतं. तर असंही आमचं आता काम चालू झालेलं आहे. बाहेर पण तुम्ही तर बघितलं कस्टमरांचं जेवण चाललंय, बड्डे पार्टी कुणाचं काय काय असतं. तर बघूया, चला आपण बघत राहू. आज कस्टमर चालू आहे, लय लेट आला.
आज लेट ना, आलोय असं चक्कर मारायला.
होय बर, कंपनीतनं काम झालं इकडे चक्कर मारायला आल्यात. होय बर बर, असू द्या.
मग काय करा.
आता कस्टमर आले कमी होत, आता फार 9 वाजून गेले तर.
हा, 9 वाजत आले.
आणि
आम्ही ह्यांच्या संग फोटो काढायला आलो.
बर काढा ना त्यांच्या संग फोटो काढा, मैत्रिणी संग तुमच्या, कसं मैत्रिणी संग फोटो काढ.
म्हणलं फोटो काढून बघावा. हा.
होय ऋतू, ऋतूची मैत्रीण.
मला तर झोपच यायची नाही रात्री.
ती अगं ती ज्यांनी ज्यांनी चिठ्ठीच्या नावावर निघलेले त्यांना ती हे आहे का तुझं कुठं मध्येच आ
डबड्या मागे तुंतून का
अगं तुला नवीन घेऊ, तुला दम निघतोय का नाही आता? तिला सकाळ कुठे बघितली ती म्हणते मला झोपच यायची नाही आता, आता कसं काय करायचं? वय ऋतू, मग घरी जायलाच नको आपण, हिला इथंच राखान बसू, हिला राखान बसू हिला.
बघत बसायचे का नुसते असे.
चक्कर मारायला ही काय तुला परमिशन नाही तिला चक्कर मारायला? होय, तिची इच्छा आहे मला स्कूटी पाहिजे, पण आता तिला म्हणतोय थांब घेऊ बाई, थांब थोडंसं थांब, आपलं हॉटेलचं काम चालू आहे तिकडं, हॉटेल पूर्ण होऊन दे एक 8-10-15 दिवसात.
हम्म.
तिकडं हवेला गेल्यावरती मग काय पण.
स्कूटी घ्यायची.
हा स्कूटी मग तिकडून यायचं आणि तिकडून जायचं, लय गर्दी नाही काय नाही. त्यांचं करीत ताटांचा हिशोब बघ. तर चला म्हणलं इथं लिहायचं काम चालू होतं सकाळपासून, खर्च कोणाला काय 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 केलेलं दिलेलं, ही संध्याकाळनं सगळं इथं लिहून ठेवलेलं असतं, रोजचा रोज हिशोब म्हणजे लक्षात येतो. म्हणून म्हणलं आता थोडंसं ह्या इथं म्हणलं लिहून ठेवावं. आणि आता हा व्हिडिओ मी इथं संपवते. सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. छोटा झालाय का मोठा झालाय काय बघितलं नाही, पण असून द्या, संपूर्ण बघा. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.